नमस्कार मित्रांनो, आपला लाडका मित्र किशोर. आपण आज गोंडेगाव या ठिकाणी आलेलो आहोत. अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील हे गोंडेगाव आहे. याच ठिकाणी काशीवरून आलेले एक संन्यासी महाराज या ठिकाणी मुक्कामाला थांबले. त्या मुक्कामामध्येच त्या साधूंना एक स्वप्नामध्ये दृष्टांत झाला. त्या दृष्टांतामध्ये त्यांनी शनिदेवाने त्यांना चमत्कार घडविला आणि ती शनिदेवाने सांगितलं की या ठिकाणी मी विराजमान होणार आहे. तेव्हा त्या महाराजांनी च्या दृष्टांतामध्ये जी घडलेली घटना लोकांना गोंडेगाव या गावातील लोकांना सांगितलं आणि त्या ठिकाणी 2003 2004मध्ये खोदकाम सुरू केलं. त्या खोदकामामध्येच एक बलाढ्य मोठं असं शिळा आढळलं. ती शिळा म्हणजे शनिदेवाचं. महाराजांनी या ठिकाणी या श्री क्षेत्र गोंडेगाव या ठिकाणीच बरेच दिवस तप साधना केली आणि या ठिकाणी गर्दी वाढू लागली. त्यानंतर त्यांनी या ठिकाणून आपला मुक्काम हलवला आणि ते पुढील कार्यक्षेत्रासाठी पुढे निघून गेले. ज्या खोदकाम करीत असताना जी शिळा आढळली तीच शिळा म्हणजे श्री शनिदेवाची. आपण हे जे काय समोर पाहत आहोत तीच शनिदेवाची ही बलाढ्य मूर्ती या खोदकामामध्ये सापडली होती आणि त्यामध्येच महाराजांना दृष्टांत होऊन ती त्याची स्थापना, शनिदेवाची स्थापना या ठिकाणी श्री क्षेत्र गोंडेगाव या ठिकाणी केलेली आहे. आपण याचं प्रेक्षेपण पाहत आहोत. आपण उस्त मराठी चॅनलला नवीन असाल, सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. हे जे काय आहे शनिदेवाचं मंदिर, ते मंदिर डोंगरावर वसलेलं असं मंदिर आहे. सुंदर शोभनीय असं वातावरण या ठिकाणी आहे. जिकडे पाहावे तिकडे असे झाड आहेत. आपण याचं प्रेक्षेपण पाहत आहोत. चांगल्या प्रकारे मंदिर या ठिकाणी आहे बघा, आपण बघू शकतोय. आणि अजूनही बांधकाम चालू आहे बघा. डोंगरावर वसलेलं हे छोटंसं मंदिर आहे बघा. आणि हे मंदिर आहे, आपण याचं प्रेक्षेपण पाहत आहोत. आणि हे जे काय समोर आहे शनिदेवाची ही जी शिळा आढळली होती ती शिळा मोठी आहे आणि हेच शनिदेवाचं आहे बघा. आपण चला दर्शन करूया. नीलांजनम समाभासम रविपुत्र यमाग्रजनम छाया मातुतंबु नम नमामि शनैश्वरम.
हेच ते भक्तीचा मार्ग आहे बघा. शनिदेवाचं ह्या ठिकाणी चौतर आहे. आपण आलात तर नेवास, अहमदनगर जिल्ह्यातील नेवास तालुक्यातील भेंडा या गावातून आपल्याला रिक्षा मिळतील. आपण याचं दर्शन करून पुन्हा नेवासा श्री क्षेत्र नेवासा ज्ञानेश्वर माऊलीचं, ज्या ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली ते ठिकाण या ठिकाणी जवळच आहे. आपण त्या ठिकाणी मुक्काम करू शकता. आपण पाहत आहोत श्री क्षेत्र गोंडेगाव, नेवास तालुक्यातील हे गोंडेगाव आहे. डोंगरावर वसलेलं हे मंदिर आहे. हे श्री शनी मंदिर आहे बघा, आपण बघू शकता. आपण आलात तर अवश्य या आणि मंदिर दर्शन घ्या. असं नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक शेअर करायला विसरू नका.